वयाच्या 7व्या वर्षी मुलं लहान खेळण्यातल्या गाडीने खेळताना तुम्ही नक्कीच पाहिलंय. मात्र चिपळूण येथील एक दुसरित शिकणारी मुलगी चक्क मोठ्या गाड्या चालवते. पाहूया या रिपोर्टमध्ये. बातमीचे प्रायोजक आहेत मुनाफ नूर मोहम्मद मुकादम, उपाध्यक्ष दापोली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, युवा आघाडी मांदिवली तालुका दापोली. बातमीचे प्रायोजक आहेत बिलाल मुकादम, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ग्रामीण विभागातले तालुका युवा अध्यक्ष. बातमीचे प्रायोजक आहेत आसिफ मुकादम, रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक. लहान मुलांसाठी वयाचे 7वे वर्ष म्हणजे खेळण्यातली कार घेऊन खेळायचं वय, परंतु ते सोडून खरोखरची कार चालवून तिला खेळणे बनवायचे काम चिपळूण तालुक्यातील लवेल पंचक्रोशीतील एक चिमुकली करत आहे. स्वतःच्या हाताने स्टेअरिंग पकडून अल्टो, झायलो, वॅगनार या सर्व गाड्या सहजपणे चालवते.
मामा, बाबा, पप्पा चालवायचं तेव्हा मी बघायची. मला ॲटोमोबाईल इंजिनियर व्हायचं आहे. अशी गाडी बनवायची आहे, थंब दिला की स्टार्ट होईल.
लवेल पंचक्रोशीतील घरडा अभियांत्रिकी महाविद्यालय कर्मचारी वसाहतीत प्रमोद नागे आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांची मुलगी पायल ही लहानपणापासूनच वडील आणि मामांच्या शेजारी बसून ते कार कसे चालवतात याचे निरीक्षण करत असे आणि त्याच आधारे कार चालवायला ती शिकले. कार चालवण्यासाठी अनेक जण मोटार ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रवेश घेतात, परंतु कोणतेही प्रशिक्षण न घेता पायलने केवळ निरीक्षणातूनच सहजासहजी कार ड्रायव्हिंगचं कसब प्राप्त केलंय. आपण कार चालवावी, शिकावे असे अनेकांना वाटते, परंतु भीतीपोटी ते कार शिकणे टाळतात. अशांनाही पायलमुळे आता प्रेरणा मिळते.
ती एवढी कमी वयात ती गाडी चालवते आणि तिला आम्ही कुठल्याही प्रकारचं ट्रेनिंग दिलेलं नाही. ती स्वतःहून गाडी चालवायला शिकली. आम्हाला कळलं की तिचा कॉन्फिडन्स आहे, ती गाडी चालवेल आणि लहानपणापासून ती जास्त वेळ माझ्यासोबत असते, तेव्हा मला कळून चुकलं की ही गाडी चालवेल. मी एक वेळ तिला सहज गाडी दिली तर तिने उत्तम प्रकारे चालवली, काही बंधनं पाळता वगैरे.
पायल ही SPPL English medium school या शाळेत विद्यार्थिनी असून दुसरी इयत्तेत शिकते. कोणाचीही मदत न घेता मोकळ्या मैदानावरती कार चालवते. कार चालवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या start, accelerator, brake, gear, clutch, steering या तांत्रिक बाबीही ती आता शिकली आहे. त्यामुळे कार चालवणे तिला अधिक सोपे जात आहे. त्यामुळे आता संपूर्ण परिसरातून तिचं कौतुक होतंय. मुजम्मिल जैतापकरसह bureau report, Konkan live, Guhagar.